म्हणजे पन्नास खोक्यांचा झालेला आरोप हा काही असा उगीचच हवेतून आलेला नाही असं म्हणावं लागेल. मित्र हो, एकनाथ शिंदे यांच्यासोबत तीन वर्षापूर्वी गुवाहाटीला गेलेल्या आमदारांनी पन्नास खोके घेतल्याचा मोठा आरोप अजूनही केला जातो. किंबहुना पन्नास खोक्यासाठीच या आमदारांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली असं सुद्धा म्हटलं जातं. आणि मग त्यातून तर पन्नास खोके समद ओके ही घोषणा जन्माला आली. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातील काही नेत्यांनी मात्र याबाबत सतत सतत वेगवेगळी कारणं दिली. कधी म्हणाले उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही गेलो, तर कधी म्हणाले अजित पवार आम्हाला निधी देत नाहीत म्हणून गेलो. शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस बरोबर युती केली हे आम्हाला पटलं नाही म्हणून गेलो. <laughs> आता बघा, उमरगा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी काँग्रेस बरोबर युती केलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या फोटो बरोबर सोनिया गांधी, राहुल गांधी यांचे फोटो सुद्धा झळकत आहेत. म्हणजे खरं तर शिंदे गटाने जे दावे केले होते ना ते सगळे खोटे होते. अर्थात लोकांना हे माहिती आहे, पण त्यांनी स्वतः सुद्धा हे दाखवून दिलेलं आहे ना. एकनाथ शिंदे यांच्याबाबत यांच्यासोबत गेलेल्या प्रत्येक आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये दिल्या गेल्याचा आरोप म्हणा किंवा मग दावा म्हणा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून करण्यात येतो. हाच दावा आता भाजपाकडून सुद्धा करण्यात आलेला आहे. शिवसेनेच्या फोडाफोडीमध्ये भाजपा तर सूत्रधार होता, त्यामुळं त्यांच्या नेत्यांना आत काय घडत होतं हे सगळं माहीत असणार. भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी हा स्फोट करून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला अक्षरशः उघडं पाडलं. एकनाथ शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी पन्नास खोके घेतले आणि त्यानंतरच ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले असं भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांच्यासोबत सगळे आमदार जेव्हा गुवाहाटीला पोहोचले होते, पण हे बांगर मात्र गेलेले नव्हते. उलट ते इथं रडत होते कॅमेऱ्यासमोर. गुवाहाटीला जे गेले होते त्यांना परत या म्हणत होते आणि इकडे उद्धव ठाकरे यांचं गुणगान गात होते. अहो, अचानक त्यांनी पलटी मारली आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते गेले. खरं तर म्हणजे याचं महाराष्ट्राला त्यावेळी खूप आश्चर्य वाटलं होतं, पण आता त्याच बांगर यांच्या बाबत मोठा दावा केला गेला आहे. गुवाहाटीला गेलेल्या बाकीच्या आमदारांना पन्नास खोके दिले की नाही हे आपल्याला माहित नाही, पण बांगर यांनी मात्र पन्नास खोके घेतले होते असा दावा भाजपाच्या या आमदार मुटकुळे यांनी केला. म्हणजे पन्नास खोक्यांचा झालेला आरोप हा काही असा उगीचच हवेतून आलेला नाही असं म्हणावं लागेल.
तानाजी मुटकुळे आणि संतोष बांगर या दोन आमदारातील संघर्षामुळं, आपसातील वादामुळं संतोष बांगर यांच्याबाबत हा खुलासा झाला. उरलेल्या आमदारांच्या संदर्भात सुद्धा बघा, आज ना उद्या असाच खुलासा होऊ शकतो. आणि पन्नास खोक्यांचे झालेले आरोप हे केवळ आरोप नव्हते तर ते सत्य होतं हेच समोर येऊ शकतं. त्याची फक्त वाट पाहावी लागेल एवढंच. गद्दारी आणि पन्नास खोक्याचा लागलेला डाग असा सहजासहजी पुसला जाईल असं अजिबात वाटत नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.